हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मी 2-3 दिवस व्हिडिओ आलेले नाही आहे माझे. तर मामाच्या नातीचं लग्न होतं, म्हणजे माझ्या मामभावाच्या मुलीचं लग्न होतं, तर तिकडे गेलेली होती नाशिकला. बायकांमध्ये लग्न, मैत्री मित्र मैत्रिणींमध्ये लग्न, त्यांच्या मुलांचे मुलींचे, त्यामुळं रेसिपींना थोडा उशीर उशीरच होतो आहे. तर चला, मी आता इंद्रायणी तांदळाचे पापड बनवते आहे. मी दरवर म्हणजे नेहमी त्याच तांदळाचे बनवते बरं का, म्हणजे ते चिरती पण नाही आणि एकदम पोंग्यासारखे छान लागतात. तर चला आता तांदूळ बघू. इथे घेतले बी तांदूळ 1-1.5 किलो आहे. तर चला हे 2-3 पाण्याने धुवून घेते. रात्रभर ठेवायचे. कुठले बॅटर जर असलं तर ते स्टीलच्याच पातेल्यात ठेवायचे. तर चला इथं झाले तांदूळ धुवून रात्रभर ठेवू आपण भिजत. चला तांदूळ 4-5 पाण्याने धुतले, रात्रभर ठेवू. आता सकाळी दळून आणू आणि मग लगेच पापड बनवायचे आहे. तर चला तांदूळ छान भिजले, तर हे आपण सुकत ठेवू, धुवून घेऊ परत. तर चला तांदूळ असे छान धुवून घेतले, तसे कॉटनच्या कपड्यावर छान सुकत टाकायचे. मी शाल टाकली आहे आणि फॅनखाली सुकवायचे, उन्हात नाही सुकवायचे, नाही तर मग पापड चिरतात किंवा तडे जातात उन्हाने. बघा असे सुकत टाकले मी, दारातून कोवळं ऊन पण येत आहे. तर चला आता हे 10-15 मिनटं सुकत ठेवू. तर चला असे सुकले, असा तुकडा पडला पाहिजे. चला आता हे दळून आणू. आपली आहे बरं का घरघंटी, पण आता एवढ्या एवढ्या तांदळासाठी लावायची, आणते बाहेरून दळून. तर चला गिरणीतून पीठ आलं का चाळून घ्यायचं. घरचे जर आपल्या गिरणीत दळलं तर नाही, चाळलं तरी चालेल. बघा अशी घाण निघते. तर आता हे सर्व चाळून घेते मी. पीठ तेवढंच पाणी घ्यायचं आहे, कारण इंद्रायणी तांदूळ आहे. रेशनचा असला तर जास्त घेतला असता आपण बरं का, कारण त्याला 2 पट पाणी लागतं. बघा अशी घाण येते. तर बघा एवढं पातेलं पीठ आहे माझं, अर्धा. तर आपण एक पातेलं पीठ ठेवणार आहे आणि एक तांब्या काढून घ्यायचं.
रेशनच्या असते तर डबल टाकलं असतं, पण आता आपण इंद्रायणी त्यामुळं. तर बघा, हे अर्ध पातेलं पीठ आहे, तर आपण एक पातेलं पाणी घेणार आहे एवढं. तर यातून एक तांब्या काढून ठेवायचं आणि बाकीचं आपण अंदन म्हणजे हे ठेवू. रेशनच्या असतं तर मग आपण 2 पट पाणी घेतलं असतं बरं का, 1.5 पातेलं पाणी घेतलं असतं, पण आता इंद्रायणी त्यामुळे याला कमी लागतं पाणी. चला आता आपण खिशी बघू. आपण एवढं पातेलं पाणी घेतलं आहे, एक तांब्या काढून घेऊ. चला आपण अंदन आलं आहे का बघू. आलं आहे. तर चला आपण एक एक तांब्या पाणी काढून ठेवू. लागलं लागलं वरून तर टाकता येतं, पण जास्त झालं तर काढता नाही येत, त्यामुळं 1-1.5 तांब्याच्या आसपास मी काढलं आहे. बघा, मी पोहे खायचे 2 चमचे तेल टाकणार आहे. चला मसाल्यांमध्ये हिंग, बेकिंग सोडा, तिळे किंवा हवरी, इथं पापड खारे, इथं खसखस, इथं मीठ आहे आणि इथं जिरे आहे. मी ओवा नाही घेतला, तुमच्याकडे असेल तर घ्या, माझ्याकडे आहे पण मग मी नाही घेतला, मी जिरे घेतले. तर एवढे 7 पदार्थ घेतलेले मी आणि तेल 8. आणि पापडखार जर असला तर मीठ कमी घ्यायचं. मसाला टाकू. तर चला उकळी आलेली आहे, पीठ सोडून देऊ आपण. पसरून द्यायचं, 10-15 मिनटं छान शिजू द्यायचं, फुल गॅसवर शिजू द्यायचं. तर बघा आपोआप अशा उकळ्या येतात. झाकण ठेवायचं, झाकण ठेवू, 10-15 मिनटं छान शिजू देऊ फुल गॅसवर. चला आपण खिशी बघू. तर असं वरती जात असतं बरं का, बघा इथं. माझ्याकडं हा घोटे आहे असा छोटा, तर याच्यात कुरडाईचा मोठा येतो, हा छोटा आहे. तुमच्याकडं नसेल तर लाटणं घ्या. छान अशा गठुड्या फोडून घ्यायच्या. अशी घेतली मी हलवून. आता आपल्याला ही परत 10-1 मिनटं शिजू द्यायची चांगली वाफेवर, बारीक गॅसवर. आणि इथं मी ओला कपडा टाकणार आहे, व्हाईट ओला कपडा टाकून द्यायचा. तर चला असं व्हाईट कपडा आणि छान 10-15 मिनटं वाफेवर शिजू द्यायची बारीक गॅसवर. आपण बघू वाफ काय म्हणते आपली.
चला आपण परत एकदा छान हटून घेऊ. छान झाले. थोड्या थोड्या हे बरं का यात व्हाईट व्हाईट अशा छोट्या छोट्या अशा, तर या छान सोऱ्या या गोट्याने हे करून घ्यायच्या प्लेन. तर खिशी रेडी आहे आपली आता. तर चला आपली खिशी रेडी आहे. छान गठोळ्या फोडून घेतल्या, प्लेन झाली. तर चला आपण थोडंच आहे बरं का, 1 किलोचं असं काढून घेते, त्यात टाकून घ्यायचं. तिला ना 1-2 थेंब तेल टाकते बरं का मी, म्हणजे मग लागणार पीठ चिटकणार नाही. आता 1 किलो आहे म्हटल्यावर आपण हे 4 वेळा थोडं थोडं घेऊ, म्हणजे पावशेर पावशेर असं प्रमाण घेऊ. छान मळून घ्यायचं पिशवीमध्ये. हे परत झाकून ठेवायचं म्हणजे गरम राहील ते. असं मळून घ्यायचं, प्लेन करायचं एकदम हाताने, म्हणजे पापड छान पसरतो, पांगतो, छान प्लेन येतो पापड. राध्याने घेतलं आहे मशीन. असे गोल कागद आहे, नागलीचे पापड केलेले आहे आपण, तुम्हाला रेसिपी आलेले आहे, तर त्याचंच हे कागद ठेवलेले. तर मी देते आता गोळ्या बनवून. तर बघा असे छोटे छोटे मी पेढे करून देते त्याच्याकड मध्यभागी. तुम्हाला हवे त्या आकाराचे करा, छोटे मोठे. माझे मोठेच राहतात पापड. तर चला अशी लाटी करून दिली मी आराध्याकड. पातळ असे बस बस, लय नको जास्त पातळ करू. तर बघा असे येत आहे पापड. एकावर एक नको टाकू, तर घरातच टाकले बरं का मी. तर चला इथं कागद टाकलाय असा. दारातून पण छान गरम वाफ येते मस्त, जातील सुकून, नंतर वरती नेल गच्चीवर. चला आता बघा असे पातळ येत आहे. चला इथं ठेवलंय तेल, तांदळाचे पापड तळू. तेल तापलं आहे बघा, असे छान फुगत आहे.
बघा, दुप्पट झाला. पापड छोटे छोटे पण मोठे होत आहे. चला, आवडले तर नक्की लाईक करा. चला, परत दाखवते एक दोन तळून. बघा, छान होत आहे. मी ना छोटे छोटे केले काही. चला, आवडले तर लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसे मोठे मोठे होत आहे पापड. चला, भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. बघा, इथं घासले मी डबे. एकात एक आहे खूप, 8-9 डबे. हे मोठे किचनमधले आणि बेडरूममधले अजून घासायचे, तर हे पण 8-9 डबे. बघा, याची रेसिपी आलेली आहे. हे मागच्या वर्षीचे पापड आहे. ह्या जुन्या कुरडया आहे, याची रेसिपी आली आहे. ह्या पापडांची पण रेसिपी आली आहे नागलीची. हे रेशनच्या तांदळाचे पापड, याची पण आली आहे रेसिपी. ह्या कुरडयांची पण रेसिपी आली आहे रेशनच्या तांदळाचे. हे वडे, सांडगे. चला आता.